नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
सांगली लोकसभेच्या मैदानात चार उमेदवार निवडणुकीच्या तयारीत. लोकसभेसाठी खासदार संजय काका पाटील व माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्यात भाजपमध्ये उमेदवारीसाठी रस्सीखेच. सांगली लोकसभेची निवडणूक सध्याच्या राजकीय वातावरणात गरमागरम झालेली आहे. निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपलेली आहे. निवडणुकीच्या मैदानात कोण कोण उमेदवार असणार याची तयारी इच्छुक उमेदवार खुद्द करू लागलेले आहेत. विद्यमान खासदार संजय काका पाटील, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख, काँग्रेसचे नेते विशालदादा पाटील, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हे चार उमेदवार रणांगणात येण्याच्या तयारीत आहेत. यामध्ये भाजपचे खासदार संजय काका पाटील यांनी लोकसभेची तयारी केली आहे असे म्हणण्यापेक्षा पूर्वीपासूनच ते जनसंपर्कात राहिलेले खासदार आहेत. अलीकडच्या काळात खासदार संजय काकांनी विविध विषयांच्या माध्यमातून जिल्ह्यातील प्रत्येक गाव पिंजून काढलेले आहे. त्यासोबत त्यांचे पारंपरिक विरोधक काँग्रेसचे नेते विशाल पाटील हे देखील अलीकडच्या काळात जनसंपर्क वाढवून आहेत. भाजपमधील अंतर्गत कुरघोडीचे राजकारण देखील तापलेले आहे. खासदार संजय काका पाटील यांच्या विरोधात भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराजबाबा देशमुख यांनी देखील भाजपमधून खासदारकीला उमेदवारी मिळविण्यासाठी वरिष्ठांकडे प्रयत्न सुरू केले आहेत व जिल्ह्यातील जनतेशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करीत आहेत. यामध्ये नाविन्याने एका नव्या उमेदवाराची, एका नव्या पैलवानाची भर पडली आहे. ते डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील. सध्याच्या राजकीय घडामोडींमध्ये लोकसभेच्या मैदानात चार उमेदवार शड्डू ठोकून मैदानात येण्याच्या तयारीत आहेत. भाजपचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज देशमुख यांनी लोकसभेच्या मैदानात येण्यासाठी संपर्क दौरे सुरू केलेले आहेत. पृथ्वीराज देशमुख यांची राजकीय रणनीती कशा पद्धतीने असणार आहे याकडे सर्व जिल्ह्याचे लक्ष लागलेले आहे. भाजपमधून उमेदवारी मिळवायची असेल तर पृथ्वीराज बाबांना कस लावावा लागणार आहे. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाकडून विशाल पाटील यांना उमेदवारी मिळालेली नव्हती. त्यांना खासदार राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून उमेदवारी घ्यावी लागली होती. काँग्रेस पक्षामध्ये उमेदवारी घेण्यासाठी देखील विशाल पाटील यांना लढावे लागले होते. त्यावेळी ते अपयशी ठरले होते. यंदा मात्र विशाल पाटील यांनी लोकसभेचे मैदान मारायचे या उद्देशाने प्रयत्न केलेले दिसून येत आहेत. काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील हे सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत, परंतु त्यांची अद्याप भूमिका स्पष्ट झालेली नाही. विशाल पाटील हे लोकसभेच्या मैदानात असणार की सांगली विधानसभेच्या मैदानात असणार हा प्रश्न त्यांनी गुलदस्त्यामध्ये ठेवलेला आहे.
काही काळामध्ये विशाल पाटील यांची भूमिका शांततेची आहे. यावरून त्यांची भूमिका काय असणार याकडे जिल्ह्यातील काँग्रेस पदाधिकाऱ्यांचे व कार्यकर्त्यांचे लक्ष लागलेले आहे. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी दुसरे भव्य दिव्य बैलगाडी शर्यतीचे मैदान कवठेमहांकाळ तालुक्यात आयोजित करून आपण लोकसभेच्या निवडणुकीच्या मैदानात उतरणार असल्याचे स्पष्ट केलेले आहे. चंद्रहार पाटील यांची उमेदवारी कोणत्या पक्षातून असणार हे देखील पाहणे महत्त्वपूर्ण असणार आहे. चंद्रहार पाटील यांना राजकीय रसद कोणाची आहे हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. खासदार संजय काका पाटील तसे जुने जाणते तालमीतील वस्ताद. महाराष्ट्रात संजय काकांना पैलवान संजय काका असे ओळखतात. पैलवान खासदार संजय काका पाटील यांच्यासमोर आता पैलवान डबल महाराष्ट्र केसरी आलेले आहेत. दोघा राजकीय पैलवानांच्या कुस्तीमध्ये काय होणार? राजकारणात व तालमीत वस्ताद असलेले खासदार संजय काका यांच्यासमोर पृथ्वीराज देशमुख, विशाल पाटील व चंद्रहार पाटील यांचा निभाव राजकीय मैदानात लागणार का, हे येणाऱ्या लोकसभेच्या मैदानातून निकालातून दिसून येईल. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.